2 ते 3 दिवस थांबा, तुम्हाला ट्विटचा अर्थ कळेल. मी काही सांगितलं नाही, पण काहीतरी होतंय. कालच्या ट्विट संदर्भात संजय राऊतांनी हे विधान केले. खबर पता चली क्या? राऊतांनी शिंदेंना डिवचले. राऊतांनी ट्विट केलेला आहे आणि त्या ट्विट संदर्भात बोलताना त्यांनी 2 ते 3 दिवस थांबा, तुम्हाला ट्विटचा अर्थ कळेल असं म्हटलंय. तसंच मी काही सांगितलं नाही, पण काहीतरी होतंय असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
तुम्ही एक ट्विट केलंय, तुम्हाला काय सुचवायचंय?
तुम्ही पत्रकार आहात. एक बकरा आहे, Maharashtra तला एक बकरा आहे आणि तो बकरा खाटकाच्या लाकडावर उभा आहे. ते कापतात ना ते, आपण पाहिलं असेल कधी मार्केटला गेला असाल तर किंवा गावाला गेला असाल तर, तर त्या लाकडावरती खाटकाच्या त्या बकऱ्याला आता उभं केलेलं आहे आणि बकऱ्याला सांगितलेलं आहे, फार शहाणपणे केलं असतं मान उडवून गप्प उभं राहायचं आणि बेबे करत राहायचं, असं 2 दिवसापूर्वी <laughs> त्या बकऱ्याच्या कानात दिल्लीत कोणीतरी सांगितलेलं आहे. आता बास झालं, तुमचं खूप ऐकलं. <laughs>
नाही, पण तुम्ही खाली असं म्हटलं एसंशी गट.
मग काय आहे तो? मग तुम्हाला कळलं पाहिजे काय एसएनसी गट आहे तो. तुम्हाला युबीटी माहिती आहे ना, ते बरोबर तुम्हाला माहीत असतं. हा, आणि तुम्हाला एसएनसी माहीत नाही, अभ्यास करा जरा.
Zee 24 Taas.